हॅलो नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे तर भोगी स्पेशल भाजी. तर या भाजीची आपण वर्षभर अशी वाट बघतोय आणि एकदम अशी चवदार, रसदार आणि खमंग अशी भाजी बनवणार आहे. तर ह्या भाज्या मी पूर्ण अशा स्वच्छ धुवून अशा कट करून ठेवलेल्या आहेत. तर जेवढं लागते तेवढं तर भरपूर अशा भाज्या लागतात आपल्याला ही अशी मिक्स भाजी बनवायला. तर इकडं मी कढईमध्ये पाणी एक तांब्याभर पाणी उकळायला ठेवले. तर इकडं आता पूर्ण भाजी आहे स्वच्छ एकदा आणि एकदा पुन्हा धुवून घेते. अगोदर पण धुतलेल्याच, आता पण आता एकदा आपण असं धुवून घेऊया आणि धुवून झाली की असं उकळत्या पाण्यामध्ये टाकूया, कारण आपल्याला या पाण्यामध्ये आता दोनच मिनिट भाजी शिजवायची आहे, कारण जास्त वेळ शिजवायची नाही. तर कुकरमध्ये मी शिजवली नाही, कारण कुकरमध्ये ठेवलं की लगे असं भाज्या पूर्ण असं शिजून जातात, तर भाज्याची पूर्ण अशी चव जाते. तर आपल्याला दोनच मिनिट भाजी शिजवायची आहे. तर दोन मिनिट झालेली आहेत, भाजी पण छान असं व्यवस्थित असं मीडियम शिजलेली आहे. तर गॅस बंद केलेला. आता मी चाळणीमध्ये आता गाळून घेते. तर बघू शकता आता पूर्ण असं चाळणीमध्ये गाळून घेते आणि हे पाणी आहे ते आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. तर याच्यात भाजीला पण लागेल तसे थोडं थोडं घालायचं हे पाणी. तर इकडं मी मसाला घेते, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि जिरे आणि लसूण आणि तीळ आहेत ते आपल्याला फोडणीत घालायचे नाही, तर नंतर घालायचे आहे. चला तर मग आता आपण अशी खमंग फोडणी करून घेऊया. दोन पळी तेल, जिरे आणि मोहरी, लसूण पूर्ण असे मसाले एकजीव करून घेऊया. सगळे मसाले टाकून घेऊया याच्यामध्ये. आता गॅस एकदम असं मीडियम आहे. आता हे भाज्या लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे. खमंग अशी फोडणी बसलेली आहे, सगळ्या घराने असा सुगंध सुटलेला आहे फोडणीचा आणि मिक्स भाज्याचा. तर मिक्स व्यवस्थित आता हे करून घेते. तर याच्यामध्ये थोडंसं मी अगदी गरम पाणीच घातलेलं आहे, ते आपण काढून ठेवलेलं गाळलेलं पाणी तेच घालायचं. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे आणि तिखट म्हणलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी झणझणीत बनवलेली आहे. तर तीळ आता आपल्याला आत्ता टाकायचे आहेत, तर तीळ टाकलेले आहेत मी दोन चमच आणि मिक्स करून आता याला शिजू द्यायचं आहे. आणि हे वाटण खोबरा, तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण आहे, हे दोन्ही तिन्ही मिक्स मिक्सरला काढलेलं भाजून व्यवस्थित खमंग भाजून हे मिक्सरला मी काढून घेतलं आणि याच्यामध्ये टाकून घेतलं. नंतर याला आता मस्त असं दाटसरपणा येते भाजीला. आपली मिक्स भाजी खमंग आणि झणझणीत झालेली आहे. तर बघू शकताय कलर पण खूपच छान असा आलेला आहे. तर आता इकडं बाजरीची भाकरी करून घेऊया. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे, अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आता मिक्स करून घेते व्यवस्थित. तुम्ही जर याच्यामध्ये मीठ नाही टाकलं तरी चालते, पाण्यात टाकलं तरी चालते आपल्या भाकरीच्या पिठाच्या पाण्यामध्ये. तर मी पिठात टाकून घेते. तर आता व्यवस्थित याचं मळून घेते. असं छान व्यवस्थित याला मळायला पाहिजे, कारण आपली भाकर छान होते. मी आता एकदम असं छान असं मळून घेते पीठ.
आणि आता याला पीठ छान मळलेलं आहे. छोटे छोटे गोळे करून असं भाकरी बनवून घेऊया. तर मी असं मिडियम आकाराचीच भाकरी बनवते, जाड नाही आणि पातळ पण नाही, मिडियम भाकरी बनवून घेते. तर आता याची खमंग अशी भाकरी बनवून घेऊया. संक्रांत म्हटलं की गावाकडची आठवण येते. आमच्या आईच्या हातची बाजरीची भाकरी आणि चुलीवरची खमंग अशी भाजी, तर खूप आठवण येते गावाकडची. आम्ही संक्रांत म्हणले की भाज्या असं शेतामध्ये गोळा करायचं, याच्या शेतातून त्याच्या शेतातून पूर्ण अशा भाज्या सगळ्या अशा गोळा करायच्या भोगीच्या आदल्या दिवशी आणि घरी आले की नंतर स्वच्छ असं निवडून कट करून ठेवायच्या. सकाळची गडबड असते म्हणून. तर गावाकडे खूप आठवण येते खरंच संक्रांत आली की. खमंग अशी आता तीळ लावून भाकरी भाजून घेऊया. याच पद्धतीने मी पूर्ण असं भाकरी बनवून घेते. तर बघू शकता खमंग असं अशी भाकरी झालेली आहे आपली बाजरीची तीळ लावून. बघता क्षणी कधी खाईन असं वाटते बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी. तर एकदम असं कडक कडक भाकरी बनवलेली आहेत मी. तर झणझणीत आपली मिक्स भाजी, बाजरीची भाकरी आणि तोंडी लावण्यासाठी गाजर, कांदा, तर मिक्स भाजी तयार आहे. या सगळे जेवायला.